तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे माहिती श्रीपाद श्रीवल्लभांची. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. श्री दत्तांचा पहिला अवतार असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांबद्दल मात्र खूपच कमी माहिती ठाऊक आहे. या पार्श्वभूमीवर श्री गणेश चतुर्थीच्या निमित्ताने श्रीपाद श्रीवल्लभांच्या अलौकिक कार्याचा तसेच पिठापुरम या त्यांच्या जन्मक्षेत्राचा थोडक्यात घेतलेला हा आढावा. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेला श्री गणेश आणि भगवान दत्तात्रयांचा आद्य अवतार असलेले श्रीपाद श्रीवल्लभ या दोघांचाही जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही शक्ती सामर्थ्याच्या पलीकडे असलेले विशिष्ट चतुर्थ तत्व त्यांना ज्ञात आहे असे परमात्मा म्हणून या दोघांचा उल्लेख केला जातो. गणपती अथर्वशीर्षामध्ये सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांपलीकडचा, स्थूल, सूक्ष्म आणि आनंद या तीन देहापलीकडचा आणि भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही कालांच्या पलीकडचा असे श्री गणेशांचे वर्णन केले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ ही श्री गणेश स्वरूपच असल्याने त्यांनाही असे वर्णन चपखल लागू आहे. भगवान श्री दत्तात्रय जगदोद्धारासाठी इसवी सन तेराशे वीसमध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अप्पलराज शर्मा आणि सुमती या पुण्य दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ नावाने प्रकट झाले. सरस्वती गंगाधर रचित श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये त्यांच्याबद्दल फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. दत्तभक्त व सामान्य लोकांना कारंजा क्षेत्राचे श्री नृसिंह सरस्वती आणि अक्कलकोट क्षेत्राचे स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे दोन अवतार चांगले माहीत आहेत. पण पहिला अवतार असलेल्या श्रीपाद वल्लभांबद्दल मात्र खूपच कमी माहिती ठाऊक आहे. या पार्श्वभूमीवर थोडक्यात घेतलेला आढावा. अप्पलराजन व सुमती या दत्तभक्त दाम्पत्यांना एकूण चार मुले होती. पण त्यापैकी दोन वारली तर दुसऱ्या दोघातील एक अंध व एक पंगू होता. दुर्दैवाच्या अशा काळात संसार चालू असता एके दिवशी भर टळटळीत दुपारी एक अतिथी घरासमोर येऊन भिक्षा मागू लागला. त्याच दिवशी या दाम्पत्याच्या घरी श्राद्ध होते. सुमती एकटीच घरात होती. माते भिक्षा वाढ हा आवाज ऐकून ती बाहेर आली. वास्तविक श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण जेवून गेल्याशिवाय जेवण वाढता येत नाही अशी पूर्वापार रूढी. पण अतिथी भिक्षाकऱ्यांचे तेज पुंज रूप पाहून सुमती सर्व काही विसरून गेली व तिने भिक्षा घातली. अतिथीने प्रसन्न होऊन पाहिजे ते काहीही मागण्याचा आशीर्वाद दिला. आपल्या दोन्ही मुलांच्या अवस्थेमुळे दुःखी असलेल्या सुमतीने आपल्यासारख्याच तेजोमय मुलांची मी अपेक्षा करते अशी विनंती केली. यतिवेशात असलेल्या श्री दत्तात्रयांनी माते, मीच तुझ्या पोटी जन्म घेईन असे सांगितले. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे झालेला मुलगा म्हणजेच दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभ होते. पिठापुरम येथे सोळा तर कुरवपूर येथे चौदा वर्ष अशा अवघ्या तीस वर्षांच्या कालावधीत अद्भुत असे लीलाचरित्र दाखवून त्यांनी इहपर लोकांतील सर्वांना शाश्वत सुख प्रदान केले. त्यांच्या बाललीला प्रत्यक्ष भगवान बालकृष्णाच्या लीलेसारख्या अत्यंत मधुर आणि अद्भुत आहेत. पुढे जप, तप, ध्यान, तपस्या अशा सर्वांचे फल स्वतःला न घेता सृष्टीला देत आपल्या भक्तांची आश्विव्याप्तीतून सुटका करण्यासाठी त्यांनी आपले तपोबल सहस्त्रपटीने वाढवले. आपल्या दिव्य, अगम्य आणि मानवाच्या दृष्टीने अनाकलनीय असलेल्या लीलाद्वारे जनता जनार्दनांच्या उद्धारासाठी त्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले. पाण्यावरून चालणे, व्यंग व्यक्तीस अव्यंगता प्राप्त होणे, उपस्थितांसाठी शिजवलेले अन्न कमी असूनही ते सर्वांना पुरून शिल्लक राहणे, लांबच्या प्रवासातही दूध, दही, लोणी खराब न होत नीट राहणे, अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त होणे, मृत जीवास जीवदान देणे अशा कितीतरी प्रकारच्या चमत्कृतीपूर्ण लीलांनी त्यांचे आयुष्य भरलेले दिसते. या दिव्य लीलांच्या प्रकटनातून प्रामुख्याने संत सज्जनांचे संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दुष्टांचे निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्माचे प्रचारण, भूदान व अन्नदानाचे महत्त्व, नामस्मरणाचा महिमा, भूतपिशाच बाधांचे निर्मूलन आदी अनेक गोष्टींचा संदेश त्यांनी तत्कालीन समाजाला दिला. सहाशे नव्वद वर्षापूर्वी आंध्र प्रदेशातील पिठापुरम येथे या दैवी बालकाने बालवयात म्हणजे सोळाव्या वर्षाच्या आतच सकल शास्त्रात विशेषतः वेदांतात प्रावीण्य मिळवले. नंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी भारत भ्रमण केले. गोकर्ण, महाबळेश्वर, बद्रीनाथ, श्रीशैल्य असे फिरत फिरत व ब्रह्मविद्येचा प्रचार करीत ते कुरवपूर येथे आले. तेथे तपश्चर्या केली. पिठापुरम येथील देखण्या मंदिरातील श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्तीच्या पवित्र दर्शनाने भक्तांच्या डोळ्याचे पारणे फिटते. तेथे भक्तांना अभिषेक करता येतो. मंदिराच्या प्रांगणात औदुंबर वृक्ष असून तेथे दत्तांच्या पादुका आहेत. पिठापुरम या पवित्र तीर्थक्षेत्री अत्यंत प्राचीन असे कुक्कुटेश्वरांचे दगडी मंदिर आहे. त्यासमोर तलाव एक तलाव आहे. गावाबाहेर उंच डोंगरावर अन्नवरम येथे श्री सत्यनारायण मंदिर तसेच अनघा लक्ष्मी मंदिर दोन्ही प्रेक्षणीय आहेत.
श्रीपाद श्रीवल्लभ अश्विन वैद्य द्वादशी रोजी देहसमाप्ती करून कौरवपूर येथे कृष्णमायेच्या पात्रात अदृश्य झाले. पिठापुरम हे पूर्वकालापासूनच सिद्ध क्षेत्र आहे. गयासुराच्या शरीरावर देवतांनी यज्ञ नेला तेव्हा त्यांचे मस्तक गयेस होते तर पाय पिठापुरम येथे होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असेही म्हणतात. संपूर्ण भारत देशात काशी येथे बिंदू माधव, प्रयाग येथे वेणी माधव, रामेश्वर येथे सेतू माधव, त्रिवेंद्रम येथे सुंदर माधव तर पिठापुरम येथे कुंती माधव अशी माधवाची पाच मंदिरे आहेत. पांडव माता कुंतीने येथे माधवाची पूजा केली ते हे स्थान. या स्थानास दक्षिण काशी असेही म्हणतात. पिठापुरमला कसे जाल? श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान म्हणून पिठापुरम क्षेत्राचे महत्त्व असाधारण आहे. आंध्रामध्ये हे ठिकाण आहे. मुंबई पुण्याहून जाणाऱ्यांसाठी कोणार्क एक्सप्रेस ही गाडी अधिक सोयीची आहे. समालकोट या स्टेशनला उतरावे. तिथून रिक्षाने पिठापुरमला अर्ध्या तासात जाता येते. दुसरा मार्ग म्हणजे प्रथम हैदराबादला जावे, तेथून गोदावरी एक्सप्रेसने पिठापुरमला जाता येते. इंदूर, भोपाळ आणि नागपूरकडून जाण्याचा मार्ग म्हणजे मद्रासकडे जाणाऱ्या गाडीने प्रथम विजयवाडा येथे उतरावे व तेथून वॉल्टेरकडे जाणाऱ्या गाडीने समलकोट व पिठापुरम या दोन्ही ठिकाणी जाता येते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.